आणि एकही रुपयाचा भ्रष्टाचार करत नाही. पैसे असे संपवायचे की जोपर्यंत पैसे संपत नाही तोपर्यंत काम करायचं.
प्रत्येक रविवारी 2 तासाचं आमचं गावाचं श्रमदान असतं, स्वच्छता असते. प्रत्येकाने आपापली स्वच्छता कशा प्रकारे राखली पाहिजे.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, खेड्यामध्ये तुम्हाला भावकी आणि गावकी हा प्रकार माहीतच असेल. भावकीपेक्षा गावकी हा अत्यंत भयंकर प्रकार. गावामध्ये विकास कामामध्ये अडथळे करणारे अनेक टोळके असतात आणि त्यामुळे गावच्या विकासासाठी गावकीची एकी होत नाही आणि गावचा विकास होण्यास अडचण निर्माण होते. गावाच्या विकासासाठी गावकीची एकी खूप महत्त्वाची असते आणि तीच अलीकडे पाहायला मिळत नाही. त्यामुळे गावच्या विकासाला खीळ बसते आणि विकासाच्या नावाने बोंबाबोंब होते. परंतु याला बोटावर मोजणे इतकी गावं अपवाद ठरली आहेत. आडाचीवाडी या गावामध्ये गावकीमध्ये असलेल्या द्वेषातून प्रेमाचा, आपुलकीचा, सामंजस्यपणाचा धागा पकडून गावाच्या विकासाचे आणि आपल्या गावाचा आदर्श इतर गावांनी घेतला पाहिजे असे स्वप्न पाहणारे पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील आडाचीवाडी हे गाव. या गावचे भूमिपुत्र माननीय संदेश शिर्के यांनी पुढाकार घेऊन या गावाचा कायापालट करण्यासाठी सुरुवात केली आणि आज काही वर्षांपूर्वी ओसाड असलेलं हे गाव, दुष्काळग्रस्त असलेले हे गाव आज आपल्याला समृद्ध पाहायला मिळते. श्रमदान, लोकसहभाग आणि शासनाच्या योजनेतून समृद्ध झालेल्या या आडाच्या वाडी गावचे ग्रामस्थ आपल्याशी संवाद साधत आहेत. पहा.
आडाच्या वाडीमध्ये आम्ही आता या अभियानामध्ये भाग घेतलेला आहे आणि ते भाग घेण्यापूर्वी आम्ही जे काही काम केलं ते साधारणतः 2014मध्ये आमच्याकडं धारीवाल शेठनी 53 लाख रुपये दिले गाळ उपसण्यासाठी. त्या गाळ उपशामधून आम्ही हे 15चे 15 रस्ते त्या 14 साली पूर्ण केलेले आहेत. फक्त त्याची रुंदी त्यावेळेला 9 फूट होती, आता ते आम्ही 16 फूट केलेले आहे.
रस्ते म्हणजे पानंद रस्ते.
पाणंद रस्ते हे 16 फुटाचे केलेले आहेत. हे रस्ते करत असताना पूर्वीच आमचे जरा थोडेसे वाद झाले होते आणि आता काय थोडेसे किरकोळ वाद झाले ते आम्ही जागेवर मिटवले. आणि 29 तारीखला आता ज्यावेळी महसूल मंत्र्यांनी ज्या वेळेला डिक्लेअर केलं त्याच वेळेला आम्ही 2 दिवसामध्ये पूर्णपणे रस्त्याची मोजणी करून तहसीलदारांकडनं त्यावरती सातबारावरती इफेक्ट दिली आणि प्रत्येक शेतामधून जो रस्ता गेलाय त्या सातबारामध्ये रस्त्याची नोंद करून घेतलेली आहे.
उर्वरित आता सिमेंटचे जे काम केले ते साधारणतः 12 फूट रुंदीचं काम आमचे 3 रस्ते झालेले आहेत पूर्ण सिमेंटचे. एका रस्त्याची लांबी आहे 1.75 किलोमीटर, एक रस्ता साधारणतः 0.75 किलोमीटर आहे आणि दुसराही 0.75 किलोमीटर आहे. आता चौथ्या रस्त्याचं आमचं काम चालू आहे, त्या रस्त्याची लांबी आहे 2 किलोमीटर. तो पूर्णपणे रिंग रोडमध्ये मोडला जातोय आणि असेच आम्ही टोटल 15 रस्ते हळूहळू पूर्ण करणार आहोत.
हे सगळं काय लोकसहभागातून आहे का शासनाच्या निधीतून?
लोकसहभागातून आहे आणि कंपन्यांच्या CSR फंडामधून आहे. अजितदादा पवार साहेबांनी आम्हाला 2 कोटी 20 लाख रुपये आमच्या विकास निधीसाठी दिलेले आहेत. त्याच्यातूनही काय रस्ता घेतला, काय आमच्या स्मशानभूमीची काही कामं चालू आहेत, बाकीच्या ठिकाणी रस्ते वगैरे नवीन तयार करण्यासाठी ते वापरत आहे.
हे वेगळं काय केलं तुम्ही?
वेगळं आता आमच्याकडे गार्डन केलेले आहे आम्ही. गार्डन मला वाटतं आमच्या आपल्या जिल्ह्यामध्ये कुठेही नसेल असे आमच्याकडं गार्डन आहे. दुसरं जिम केलेले आहे. स्मशानभूमी आमच्याकडं अतिशय सुंदर आहे. स्मशानभूमीसुद्धा मला वाटतं जिल्ह्यामध्ये कुठे नसेल असं मला वाटतंय, अशी सुंदर स्मशानभूमी आहे. राहिलेली कामं आता बाकीची आमची ग्रामपंचायत स्वतंत्र झाली. गावामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे पूर्णपणे रस्ते केलेले आहेत आणि रस्ते इतके मोठे की साधारणतः गावामधले रस्ते जिथं पेस मिळेल तिथं 30-35 फुटापर्यंत रुंदीचे रस्ते आम्ही बनवलेले आहेत. नवीन पाण्याची आता स्कीम झाली, त्या स्कीमला आम्ही ॲटोमॅटिक पाणी सोडण्याची सिस्टीम बसवलेली आहे. RO plant आहे गावामध्ये.
मग आदर्श गाव वगैरे तुमचं आहे का?
आता आम्ही त्यामध्येच भाग घेतलेला आहे. आम्ही आता राज्यात आमचा नंबर येण्यासाठी आम्ही तयारी चालू केलेली आहे.
ऐका,
आता शासनाने जे निकष लावून दिलेत ना, त्या निकषाप्रमाणे आटोकाट आमचा प्रयत्न चालू आहे. कारण शासनाच्या निकषामध्ये बसल्यानंतरच जे स्पर्धेचं काय भवितव्य असतं ते ठरवलं जातं. त्याप्रमाणे आटोकाट पॉईंट अर्ध्या
अर्ध्या मार्कावर.
मार्कापासून आमची पूर्णपणे. आणि दुसरी गोष्ट, तयारी असून ग्रामस्थ हे एकजुटीने ज्या ठिकाणी शासनाचा जो निर्णय असेल की लोकमतातून आपण पुढे आलं पाहिजे, त्या पद्धतीने आम्ही लोकमतातून ती वर्गणी जमा करून ते पूर्णपणे जे निकष पाहिजेत त्या निकषामध्ये, कारण आता 17 तारखेपासून तो चालू होतो प्रोग्राम. 1 एप्रिल ते 31 डिसेंबरपर्यंत ही मर्यादा आहे, परंतु 17 तारीख ते 31 डिसेंबर हा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये ऑटोमॅटिक जेवढा आम्हाला आटोकाट प्रयत्न करून त्याच्यामध्ये आम्ही कसं सक्सेस होऊ. आणि प्रथमतः जे आपण प्रश्न विचारल्याप्रमाणे तालुक्यामध्ये तर आम्ही आमचं एक कारण परीक्षेला आम्ही बसतोय, आम्ही सर्वांनी सर्व गावकऱ्यांनी तयारी केलेली, लहान मुलापासून ते वयोवृद्ध माणसापर्यंत सर्वांनी तयारी केलेली आहे की आपण या परीक्षेला बसायचं तर त्याची तयारी आपण कशा पद्धतीने करायची. हे प्रत्येक रविवारी आम्ही जो उपक्रम आहे त्या उपक्रमामध्ये भाग घेण्यासाठी प्रत्येक रविवारी 2 तासाचं आमचा गावाचं श्रमदान असतं, स्वच्छता असते. प्रत्येकाने आपापली स्वच्छता कशा प्रकारे राखली पाहिजे हे प्रत्येकाला एक त्या ठिकाणी शिकवलं जातं किंवा सांगितलं जातं. आणि ज्याप्रमाणे तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्यामधून राज्यामध्ये कसं आपल्याला प्रात्यक्षिक करून नंबर मिळवता येईल हे आमच्या सर्व गावकऱ्यांनी ठरवलं आहे. म्हणून आज हे आम्ही उद्या काय करणार आहोत आणि आतापर्यंत काय केले ही माहिती देण्यासाठी आजची
नाही, तुम्ही राज्यामध्ये बघा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जाती तणाव आहे, तुमच्या गावातलं कसं वातावरण, तुम्ही काय आहे
आता आमच्या गावात आहे ना फक्त मराठा सोडून एकही माणूस इतर जातीचा नाही. पण आम्ही आहे ना 15 रस्त्यांना 15 सर्व जाती धर्माची नावं दिलेत. आंबेडकर असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, वीर सावरकर असतील, उमाजी नाईक असतील, साठे असतील, होळकर असतील, सर्व जाती धर्माचे लोकांची नावं दिलेत.
संत गाडगे बाबा
कशाला दिलं?
आज रस्त्यांना, 15 रस्त्यांना.
रस्त्याला आणि पाणंद रस्त्याला मी पूर्णपणे कमान करून ती नाव देतोय.
कमान करून ही नावं देणार.
जलशिवार योजना आम्ही आमच्या छोट्याशा गावाने इतकी भारी राबवली ना की मुख्यमंत्र्यांना आमंत्रित न करता कलेक्टर साहेबांनी त्यांना सांगितलं की ह्या गावात असं चांगला हे केलंय, कार्यक्रम राबवलाय. फडणवीस साहेबांनी स्वतः आमच्या गावाला भेट दिली.
नाव आणि मोबाईल नंबर.
देशातल्या सर्वात टॉपचे जे उद्योगपती आहेत त्यांचे पैसे आमच्या गावात येतात आणि एकही रुपयाचा भ्रष्टाचार करत नाही. पैसे असे संपवायचे की जोपर्यंत पैसे संपत नाही तोपर्यंत काम करायचं, ठरवून अजिबात नाही की इतके काम करायचं तितके काम करायचं. सरकारी नियमाने सांगितलं की 10 फूट करा, 8 फूट करा, तर आम्ही 12 फूट करतोय. त्यांनी सांगितलं एक किलोमीटर करा, आमचे पैसे 1.75 किलोमीटर पर्यंत संपत नाहीत. एकही कॉन्ट्रॅक्टर नाही, कुणी नाही, गाव काम करतं, पाणी गावच मारतं, सिमेंट खरेदी गावच करतं, त्यात एजंट नाही. म्हणजे वेगळी यशोगाथा आहे म्हणून आम्ही तो तुमच्या पुढे मांडत आहे. आणि
आपला चहा, सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.